होणं आवश्यक आहे, ती एक चर्चा होईल. आणि एकूणच आता सा- झाला हा डिसेंबर अर्धा संपला, जानेवारी म्हणजे आपलं आता निवडणुकीचं वर्ष सुरू होईल. पुढच्या वर्षीच्या एप्रिल मेमध्ये निवडणुका ह्या वेळापत्रकानुसार होतील, तर त्याच्या तयारीला आता सगळ्यांनी लागा लागण्याची गरज आहे. आणि बाकीच्यांच्या सूचना काय येत आहेत त्यानुसार मग आमची सूचना काही असतील त्या मांडू, त्या सूचनांवरती आमची काही मतं असतील ती आम्ही मांडू. आणि बैठकीनंतर या विषयावरती बोलणं अधिक योग्य राहील.
पण उद्धवजी, आज आज सामना सांगितलं की सत्तावीस घोडे आहेत, परंतु या रथाला सारथी नाहीये, तर चेहरा असणं गरजेचं आहे का चोवीस ला मोदीजींच्या समोर?
आपण दोन दिवस दिल्लीत असणार आहात.
शेवटी अगदी मोदीजींच्या समोर चेहरा हा एक विषय असला तरी देखील ह्या आघाडीला आता कोणीतरी एकत्रित एक समन्वयक म्हणा, निमंत्रक म्हणा, त्याच्या त्याच्यानंतर जर शक्य असेल आत्ता एवढ्यामध्ये तर एखादा चेहरा आपल्याला ठरवता येतो का, त्याचाही विचार आज नाही तर उद्या हा करावा लागेल.
पण आपण विचार काय की चेहरा
नाही, पण नितीश कुमार नितीश कुमार यांच्या समर्थनार्थ पोस्टर लागलेले आहेत. आत्ताच नितीश जरुरी आहे असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोण कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता काल सुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही इंडिया म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद
अरविंद
या या आघाडीमध्ये
केजरीवाल यांची भेट घेतली,
केजरीवालांची भेट घेतली, केजरीवाल
या आघाडीमध्ये नवीन
काँग्रेस आणि केजरीवाल
नाराज असल्याचं
एक
मित्रांचं स्वागत,
अजूनही
एक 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 थांबा, नाही,
नवीन मित्र
उद्धवजी, आपण उद्धवजी उद्धवजी आपण दोन दिवस आहात इथे.
ऐका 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 आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट, एकाने पहिलं तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारला तो संपला.
केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं.
की तुमचे जे सारथी आहेत
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. केजरीवाल आहेत
इंडिया आघाडी सोबत आहे.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
आहेत आहेत केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत. केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हस्तखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे, आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे.
आपण आपण कोणा
महाराष्ट्रातली म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आप आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही. आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी.
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाहीये. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता शरद यादव होते, तर ते कोण कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे.
शरद यादव होते.
एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन
सर, तुम्हाला अशी भूमिका
उद्धवजी उद्धवजी याच
आघाडीच्या संदर्भात काय भूमिका?
मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
अनुषंगाने एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणता
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली
असं
तुम्ही म्हणता येस
शिवसेनेत
आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल.
येस
मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही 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 असं असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही, कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही, माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचंय, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आता सुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव अवयव विकायला काढलेत. म्हणजे असं अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देश देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
देवेंद्र फडणवीस
वंचित बहुजन
वंचित बहुजन
साहेब, साहेब देवेंद्र फडणवीस
एक मिनिट जरा, एक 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 एक
काही
वंचित बहुजन आघाडी सर, वंचित
मिनिट, मैं आता हूं उसके.
इंडिया आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का?
बहुजन आघाडी.
जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं का?
पहिला महत्वाचा मुद्दा, इंडिया आघाडीमध्ये आत्ता सुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत. आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आत्ता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्वाचं आहे.
वंचित बहुजन आघाडीला तुम्ही सोबत
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाली स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण तुम्ही आम्ही आमच्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण भावावर ठेवला का?
पण अशी मी पण अशी मी स्टाईल कोणाची मारली नाही तर हा प्रश्न विचारण्याची गरजच नाही.
नाही, ठीक आहे, पण भावावर विश्वास ठेवला का?
साहेब साहेब लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने sir
sir
Sir sir sir sir
Lok Sabha
Vanchit Bahujan
आप यहाँ बोले.
दोन दिवस तुम्ही कोणाकोणाच्या भेटी घेणार आहात?
नहीं, आप बोले.
क्या उम्मीद है, क्या उम्मीद है आपको कि आज बैठक में क्या होगा, किस तरह की चर्चाएं होंगी?
आज की बैठक में सलाह मशवरा होगी, विचार विमर्श होगा और जैसे मैंने कहा कि अब दिसंबर तो आधा चला गया, आने वाले साल में चुनाव तो होने जा रहे हैं अप्रैल और मई में, तो अब समय आया है कि सा, सारे लोगों ने मिलकर जो बातें आज तक शायद बाकी रही है, जैसे कि मैंने कहा कि कोऑर्डिनेटर होता है, एक समन्वयक होता है, निमंत्रक कहते हैं, जरूरी नहीं कि वही चेहरा कल जाके नेतृत्व करेगा. जैसे जॉर्ज साहब थे, शरद यादव जी थे, वैसे कोई तो एक कोऑर्डिनेटर चाहिए, वो एक बात होगी. और और सारे लोग जो आए हैं तो उनकी भी बातें हम सुनेंगे और सारे मैं भी मेरी बात कहूंगा, फिर देखते हैं.
कोऑर्डिनेटर या चेहरा, क्योंकि चेहरे को लेकर काफी बात हो रही है कि अब तक चेहरा नहीं.
देखो, कोऑर्डिनेटर को भी एक चेहरा होना चाहिए, नहीं तो बिना चेहरे का कोऑर्डिनेटर कैसे बनेगा?
अ, महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी येणार आहे का?
भाजप असं म्हणते साहेब, भाजप असं म्हणते की लोकसभा
त्यांच्याबरोबर आमची चर्चा सुरू आहे आणि ह्या सगळ्याच गोष्टीचा काय तो निर्णय आता थोड्या दिवसात घ्यावा लागेल.
साहेब, भाजप.